जे संजय राऊत स्वतः आरोपी आहेत पत्राचा घोटाळा असेल मुंबई महापालिकेतला घोटाळा असेल ते जामिनावर सुटलेले आहेत त्यांना एकतर पोलिसांविरुद्ध बोलण्याचा अधिकार नाही आहे आणि ते प्रकरण तुम्हाला माहिती आहे एका महिलेला कशा पद्धतीने त्यांनी शिव्या दिलेल्या आहेत आधी तिला मुलगी मुलगी म्हणत होते आणि तिची प्रॉपर्टी हडप करण्याकरता कशा पद्धतीने शिव्या दिलेल्या आहेत या संजय राऊतांनी हे आपण पाहिलेलं आहे आणि ते काय सरकारचा एन्काउंटर करणार आमच्या पोलिसांनी चुकीचं काम करणारे त्यांच्या अंगावर आल्यानंतर त्यांनी शिंगावर घेतलेले आहेत की महाराष्ट्रातील जनता हिंदुस्तानतील जनता त्या पोलिसांचं कौतुक करत आहे मी त्यांना काल स्वतः भेटलो एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीने भेटलो डॉक्टरांना भेटलो त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये कुठल्याही प्रकारची हैगळ होणार नाही कुठेही काही कमी पडणार नाही याची हमी आम्ही त्यांना दिलेली आहे आणि महाराष्ट्रातील जनता आणि हिंदुस्थानातील जनता तुमच्या पाठीमागे हा शब्द सुद्धा ठाणेकरांच्या वतीने त्या पोलिसांना आम्ही दिलेला आहे तुम्ही आपण जे एन्काउंटर म्हणताय जर पोलीस जो आमचा शिपाई आहे स्वतःचा जीव वाचवण्याकरता जो अनेकांचे जीवन वाचवतो अनेकांचे संरक्षण करतो तो स्वतःचा जीव वाचवण्याकरता जर त्याच्यावरती जर गोळ्या झाडल्या त्याच्या पायावर गोळ्या झाडल्या तर त्याला प्रत्युत्तर देण्याकरता जर त्यांनी गोळ्या झाडल्या असतील तर त्यांना तुम्ही एन्काउंटर कसं म्हणता पोलिसांना स्वतःचा जीव वाचवण्याचा अधिकार नाही आहे जो इतरांच्या जी जीव वाचवतो त्यांनी स्वतःचा जीव वाचवायचा नाही त्यांना मुलंबाळ नाही आहेत त्यांना संसार नाहीये तर तुम्ही त्यांना एन्काउंटर कसं म्हणता विरोधी पक्ष त्यांना आता त्या क्रूरकर्मा जो आरोपी आहे त्याचा आता पुळका आला आहे परंतु हेच विरोधी पक्षवाले तुम्हाला बदलापूरचं आंदोलन आठवत असेल बदलापूरच्या बाहेरून तीस तीस बसेस घेऊन गेले बाहेरून माणसं घेऊन गेले अख्खा दिवस बदलापूर बंद केलं चक्का जाम केलं हातामध्ये लाडकी बहीण योजनेच्या विरोधातले बॅनर पोस्टर्स आणि सत्ताधारी पक्षावर माननीय मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील यांच्या टीका करत अख्खा दिवस आंदोलन केलं आणि म्हटलं की यांना ताबडतोब फाशी द्या आमच्या ताब्यात द्या ताबडतोब भर रस्त्यावर फाशी द्या कुठल्या कायद्यामध्ये अशी फाशी दिली जाते परंतु लोकांची सहानुभूती घेण्याकरता अख्ख्या महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन केलं पवारांसारखे के नेते मुंबईमध्ये आंदोलन करत होते महाराष्ट्र बंदची हाक दिली त्या क्रूरकर्माच्या विरोधात आणि राज्य सरकारच्या विरोधात परंतु आज तो क्रूर कर्मा त्याला नियतेने डाव साधला नियतेने न्याय दिला त्यानंतर तो तुम्हाला प्रिय झाला एवढा पुलका तुम्हाला त्याचा आला दुतोंडी सापासारखे डबल ढोलकीसारखे विरोधी पक्ष वागतायत आणि सरकारवर टीका करतायत अशा माणसाला मी तर म्हणेल देवानी न्याय दिलेला आहे न्याय दिलेला आहे हा धर्मवीर आनंद दिगे साहेबांचा सा ठाणे जिल्हा आहे त्यांच्याकडे न्याय कसा मिळायचा हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे महिलेकडे वाईट नजरेनेसुद्धा पाण्याची कोणाची हिंमत नव्हती आणि जर असे प्रकार घडले तर साहेब त्यांच्या स्टाईलने त्याचा उपाय करायचे आणि त्याच पद्धतीत हा न्याय मिळालेला आहे त्या मुलीला न्याय मिळालेला महिलांना न्याय मिळालेला आहे आणि कोणाच्या राज्यात तर या साहेबांचा सा शिष्य या राज्याचा मुख्यमंत्री आहे त्यांना आनंद झाला असेल स्वर्गातून आज या राज्य शासनाचे ते कौतुक करत असतील आणि त्या पोलिसांच्या धैर्याचे सुद्धा पोलीस पोलिसांच्या हिमतेचं सुद्धा ते कौतुक करत असतील विरोधी पक्ष विसरला का मनसुख हिरेन हा ठाण्यातील आमचा एक व्यापारी सचिन वाले त्यांची गाडी घेऊन जातो काय शंभर कोटी वसुलीमध्ये त्याला अटक केलेला सचिन वाजे त्या मनसुख खिरेंची हत्या केली काय जाते तो सचिन वाजे संजय राऊत यांचा पी होता सस्पेंडेड पोलीस ऑफिसर तो यांची सत्ता आल्यानंतर त्याला पुन्हा कामावर घेतलं जातं आणि वसुली करता पाठवलं जातं आणि मनसुख हिरेंची हत्या होते तेव्हा काय गप्पा बसले होते किंवा कोण मुख्यमंत्री होता कोण उपमुख्यमंत्री होता त्या वाजेचं कौतुक विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे त्यावेळी कुठे गेला होता तुमचा विचार त्यावेळी का नाही आरोप केलात <laughs> तेलंगणामध्ये एका महिलेवरती बलात्कार झाला चार पोलिसांना एन्काउंटर पोलिसांनी केलं त्या आरोपींचं त्यावेळी ह्याच सामन्यामध्ये दोन हजार एकोणीस डिसेंबर त्या पोलिसांचं कौतुक केलं मग आता महाराष्ट्रातील पोलिसांचं कौतुक करायला लाज वाटते तुम्हाला आपल्या पोलिसांपेक्षा तेलंगणाच्या पोलिसांचं तुम्ही कौतुक करताय आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या पोलिसांवरती टीका करताय त्यांच्यावर संशय व्यक्त करताय राजकीय फायद्याकरता खालच्या स्तराला गेलेला हा विरोधी पक्ष आहे त्याचा निषेध महाराष्ट्रातील प्रत्येक जनता करेल मी तर म्हणेल यापुढे यापुढे अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्यांना ही मोठी चपराक आहे हा मोठा इशारा आहे स्त्रीकडे वाकड्या नजरेने जर कोण पाहील आणि अशा पद्धतीचा अत्याचार जर खडणार असेल तर तो या पद्धतीने देव त्याला शिक्षा देईल हा मोठा इशारा या नराधामांना या कृत्याद्वारे मिळालेला आहे सर संजय राऊत म्हणतात